नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेला सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार. येथील डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेला सर्वोत्कृष्ट बँक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव आप्पासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँक लिमिटेड, जयसिंगपूर यांना कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनच्या वतीनं बँकेला सर्वोत्कृष्ट बँक म्हणून सन्मानित करण्यात आले. सन 2024-25 या सालात बँकेने केलेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या निकष व सूचनांचे तंतोतंत पालन करून व्यवसाय वाढीबद्दल तसेच ग्राहकांना दिलेली उत्कृष्ट सेवा व बँकेच्या आर्थिक परिस्थितीमध्ये नेत्रदीपक कामगिरी केल्याबद्दल रुपये 251 ते 500 कोटीपर्यंत ठेवी असणाऱ्या बँकांमधून सर्वोत्कृष्ट बँक म्हणून दिला जाणारा पुरस्कार कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन, कोल्हापूर येथे प्रदान करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे चेअरमन निपुण कोरे यांच्या हस्ते बँकेचे चेअरमन सुरेश पाटील, बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन महेंद्र बागे, बँकेचे व्यवस्थापकीय संचालक जनार्दन महादेव बोटे, chief general manager Vinayak Kadam, deputy general manager Rakesh Darje, assistant general manager Milind Jagdale, Manish Pujari व सर्व पदाधिकारी यांनी स्वीकारला. डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेने सर्वसामान्य सभासदांचे हित लक्षात घेऊन त्यांना विविध प्रकारच्या कर्ज पुरवठ्यासह आधुनिक तंत्रज्ञान दिलं आहे. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात 20 शाखांच्या माध्यमातून आर्थिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे सभासदांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्राप्त झालं आहे. पारदर्शी व्यवहार आणि सभासदांच्या पाठबळावरच बँकेने हे यश मिळवलं आहे. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक असोसिएशनचे सर्व संचालक, कोल्हापूर जिल्हा नागरी बँक असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल नागराळे व जिल्ह्यातील सर्व सदस्य, विविध बँकेचे पदाधिकारी उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.